नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटलं का की तुम्ही एक अदृश्य ओझं वाहत आहात? जेव्हा तुम्ही तुमच्या शिक्षकाचा विचार करता की जे तुमच्यावर विश्वास ठेवत नव्हते, किंवा ज्या तुमचे मेंटर्स किंवा तुमचे कोचेस जे तुम्हाला ह्युमिलिएट करायचे, रागवायचे तुमच्यावर खूप, अशा असं जर ओझं वागत असाल तर आजचा हा एक दिवस हा अठरावा आहे आणि आपण हे सर्व हिलिंग्स आज आपण ते त्या सर्व healing करणार आहोत. तुमचं जे नातं आहे तुमच्या कोचशी ते हील करूया पूर्णपणे. Harvard युनिव्हर्सिटीच्या संशोधनात असं आढळलं की एटी सेव्हन पर्सेंट लोकांनी ज्यांनी आपले शिक्षक, कोचेस, ट्रेनर यांच्यासोबत नाते हील केलेले असतात ते सहा महिन्याच्या आत तीनशे पट त्यांच्या परफॉर्मन्समध्ये वाढ झालेली असते, लाईफमध्ये चेंज झाले असतो जेव्हा ते हील करतात. तुम्ही जर तुमच्या शालेय शिक्षकापासून राग वगैरे बाळगत असाल तर ह्या सेशनमध्ये आपण तो हील करणार आहे. माझ्या एका क्लायंटचं तसंच आहे. त्या क्लायंटने पंधरा वर्षापासून हील जे काही राग धरून ठेवला होता ना, अपमान केला होता किंवा जे रागात बोलले होतं त्या गोष्टीचा शाळेपासून, ते हील केल्यानंतर लिटरली वॉज क्राईंग, की ते आनंदाचे अश्रू होते बाय the way, की माफ केलं त्यांना म्हणून, आणि जेवढं लाईट फील होतंय म्हणून त्यांनी सांगितलं, तेच फिलिंग आज तुम्ही घेऊ शकता. या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही जे काही आजपर्यंत निराशा बाळगली असेल अनेक वर्षाची, किंवा तो राग किंवा मी पुरेसा नाही, ही जे काही ग्रह धरून ठेवला असेल तो तुम्ही या व्हिडिओच्या शेवटी मुक्त करा. याची जर तुम्ही प्रॅक्टिस केलीत रेग्युलर तर तुम्ही सर्व प्रकारचे तुमचे जे काही जुने रिलेशन्स आणि निगेटिव्ह फिलिंग धरून ठेवलेली होती, तुमच्या नकारात्मक भावना, त्या सर्व हील होतील. चला तर आज सुरू करूया. पहिलं आपण करणार आहोत Ho'oponopono. Ho'oponopono काय आहे तर हे एन्शियंट हवाईयन टेक्निक आहे. ती टेक्निक तुमचे सर्व तुम्हाला बॉडी लेवल, एनर्जी लेवलला जाऊन हील करते. तुमचे सर्व जे ब्लॉक्स आहेत ते सर्व ब्लॉक्स हील करायला मदत करते. तुमच्या मनात सर्व शिक्षकांच्या बाबतीत किंवा तुमच्या कोच ट्रेनरच्या बाबतीत जर किंवा ज्यांनी तुम्हाला दुखवलं असेल, ज्यांनी तुम्हाला चांगलं अप्रिशिएट केलं असेल कधी प्रेमाने कधी वेदनेने, अशा सर्वांच्या बाबतीतल्या निगेटिव्ह भावना आपण हील करणार आहोत. आपण अनेकदा विसरतो ऍक्च्युली की आपले मार्गदर्शक, आपले शिक्षक, प्रशिक्षक हे सुद्धा मानवच आहेत. त्यांच्या स्वतःच्या काही हे असतात, स्ट्रगल असतात, जखमा असतात, त्यांचा संघर्ष असतो आयुष्यातला. We don't know त्यांची स्टोरी काय आहे, बालपण कसं गेलंय, पण एक नॉर्मल गोष्ट अशी की ते पण एक ह्युमन आहे. या भावनेतून आपण त्यांच्याकडे बघायला पाहिजे. म्हणून आपण पहिल्यांदा त्यांना इमोशनली त्यांच्याशी कनेक्ट करणार आहोत. म्हणून डोळे बंद करायचे, त्यांना व्हिज्युअलाइज करा, तुम्ही त्यांच्याशी हृदयाने कनेक्ट व्हा, त्यांच्या हृदयाशी, आणि म्हणा, प्रिय शिक्षक, कोच, मेंटर, मी मान्य करतो की मी तुमच्या संपूर्ण कथेला न जाणून घेता तुम्हाला जज केलं. तुम्ही कडक आहात, तुम्ही खूपच अन्यायी आहात किंवा अजून काही जे काय म्हटलं असेल लहानपणी, त्याला मी जबाबदार आहे. मी मान्य करतो की मी कधी कधी तुमच्या मार्गदर्शनाला प्रतिकार केला, कारण मला अपयशाची भीती होती, मला मी सफिशियंट आहे की नाही याची भीती होती, लोक माझ्यावर हसतील तर नाही याची मला भीती होती. मी हेही मान्य करतो की मी वर्षानुवर्षे तुमच्या बाबतीत मनात राग ठेवला, असं करून मी स्वतःचीच वाढ थांबवली, स्वतःचं यश, स्वतःचा आनंद अडवत राहिलो आतापर्यंत. हे मी मान्य करतो. I am really sorry त्याच्यासाठी. आता आपण अपोलोजाईज करूया, माफी मागूया. तर डिअर कोचेस, डिअर मेंटर, Dear trainer or dear coach, तुमच्या बाबतीत मनात राग ठेवल्याबद्दल मला माफ करा. जेव्हा तुम्ही तुमच्याकडे जे काही ज्ञान होतं त्यावरून तुम्ही सर्वोत्तम मला देत होता, तर मी हे समजून घेतलं नाही म्हणून तुम्ही तुम्ही असे काही माझ्या बाबतीत जे काही वागलात ते माझ्या ग्रोथसाठी होतात, तेव्हा तुम्ही सुद्धा शिकत होता, तरी तुम्ही मला भरभरून प्रेम देत होतात आणि माझ्या सुधारण्यासाठी जे काही करत होतात ते माझ्या चांगल्यासाठी होतं. ही गोष्ट मला समजली नाही तेव्हा मी तुम्ही मला सुखसोयीच्या क्षेत्राच्या पलीकडे ढकलायचा प्रयत्न करत होता आणि मी ते समजत नव्हतो, म्हणून मला माफ करा. माझ्या अपयशासाठी मी तुम्हाला दोष दिला त्यासाठी मला माफ करा. स्वतः मी माझी जबाबदारी घेण्याच्या ऐवजी कायम तुम्हाला जज करत राहिलो, तुमच्यावर राग धरून ठेवला आणि तुम्हाला वाईट समजत आलो आतापर्यंत, किंवा तुमच्या बाबतीत वाईट वागत आलो, इतरांना बोलत आलो, म्हणून मला माफ करा. तर प्रिय शिक्षक, प्रिय मार्गदर्शक किंवा प्रशिक्षक, कृपा करून मला माफ करा की मी माझ्या हृदयाच्या भोवती ना स्वतःच भिंती बांधून घेतल्या, ज्या भिंतींनी मी तुमचं प्रेम, तुमचं ॲक्च्युअल मार्गदर्शन माझ्यापर्यंत पोहोचूच दिलं नाही, जेव्हा की ते माझ्या भल्यासाठी होतं. ज्यावेळी मी तुमच्या हेतूंवर शंका घेतली त्यासाठी माफ करा. तुमच्या पद्धतींवर, तुमच्या प्रोसेसवर, तुम्ही शिकवत असलेल्या प्रक्रियेवर मी विश्वासच ठेवला नाही, त्यासाठी मला माफ करा. तुम्ही अनेक धडे तयार करण्यामध्ये किती मेहनत घेतली असेल, रात्री रात्री जागून आम्हाला शिकवायचे म्हणून, ह्या गोष्टी कधी समजून घेतल्या नाही म्हणून माफ करा. आणि मी स्वतःवर विश्वास म्हणजे ज्यावेळेला मला स्वतःवर विश्वास नव्हता तेव्हाही तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून मला पुश करत होता, त्यासाठी धन्यवाद. मी जे काही आतापर्यंत केलं त्या सर्व चुकांसाठी तुमची माफी मागतो. प्रिय शिक्षक, मार्गदर्शक किंवा प्रशिक्षक, धन्यवाद. माझ्यातल्या क्षमता पाहिल्याबद्दल धन्यवाद. जेव्हा मी स्वतःला बघू शकत नव्हतो तेव्हा माझ्यातील प्रत्येक सुधारणेसाठी, प्रत्येक आव्हानासाठी, प्रत्येक क्षणासाठी जेव्हा तुम्ही मला पुढे ढकललं, तुम्ही आज मी जिथे कुठं आहे त्या तेव्हा तुम्ही मला घडवत होता. तुम्ही दिलेल्या वैयक्तिक वेळेसाठी, तुम्ही गुंतवलेल्या भावनिक ऊर्जेसाठी, तुमच्या त्या कठीण हट्टासाठी, मी जेव्हा हरवलेलो होतो स्वतःवर किंवा मला विश्वास नव्हता तरीही तुम्ही विश्वास ठेवून मला पुश करत होता, त्या शिस्तीसाठी धन्यवाद. मला लवचिकता शिकवल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या कथांमधून, ज्ञानामधून, अनुभवांमधून, कधी रागवून, कधी वेदना देऊन, कधी फटके देऊन, कधी ह्युमिलिएट करून, कधी अपमानातून तुम्ही मला शिकवत होता, त्यासाठी धन्यवाद. माझ्या प्रिय प्रशिक्षक, शिक्षक, माझे कोचेस, मेंटर, धन्यवाद. मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुम्ही मला माझा आरसा दाखवत होतात की मी कुठं इम्प्रूव्ह करायला पाहिजे, मी कुठं कमी आहे. तुम्ही माझा कमकुवतपणा मला दाखवत होतात, ते मला तोडण्यासाठी नाही तर माझी ताकद बनवून मला वाढवण्यासाठी, मला पुढे जाण्यासाठी तुम्ही ते प्रयत्न करत होतात. हे मला आता समजले, म्हणून मी तुमच्यावर प्रेम करतो आणि त्यासाठी मी आभारी पण आहे. तुम्ही मला कदाचित रागवत होता, जोरात बोललात, त्यावेळेला मी घाबरत होतो, पण तुम्ही माझ्यात नाही ते सीड, ते बी पेरत होतात की जे मी पुढे जाऊन कठोर, स्ट्रॉंग व्हावं, मजबूत व्हावं ह्यासाठी. आणि तुमच्या या प्रयत्नांना मी कधी समजलो नाही म्हणून सॉरी, बट त्या त्याच्यामुळेच आज मी इथं आहे. आणि मला हे कळून चुकलं की परिपूर्ण असणं गरजेचं नाही, तर हृदयाने उभं राहून भल्या मनाने प्रॅक्टिस करणं ते जास्त गरजेचं आहे. म्हणून हे माझे प्रिय शिक्षक, माझे प्रशिक्षक, मार्गदर्शक, जर मी आज तुमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकतोय ते ह्यामुळेच. तुम्ही मला मला आता ज्या ठिकाणी बघत आहात ते मी आज तुम्हाला त्या दुखावल्या डोळ्यांनी बघत नाहीये, तुम्ही एक सक्सेसफुल व्यक्तीच्या दृष्टिकोनातून बघतोय की तुम्ही काय माझ्यासाठी उपस्थित राहिला. मी जे काही स्वप्न, तुम्ही जे काही स्वप्न माझ्यासाठी बघितली होती ती स्वप्न तुम्ही सोडली नाही, प्रयत्न करत राहिलात. मी पाहतो ते प्रेम जे तुम्ही मला दिलं ते कसं स्वीकारायचं माहित नव्हतं, पण तुमच्यामुळे मी ते शिकलो. तुमच्यावर ठेवलेल्या अपेक्षेतून मी ते शिकलो. तुम्ही मला काही देणं नाही, तुम्ही तर तुमचं सर्वोत्तम ऑलरेडी केलंय आणि ते पुरेसं आहे. तुमचा जो आशीर्वाद मला दिला, ते मार्गदर्शन दिलं, त्यासाठी धन्यवाद. तुमचं आयुष्य शांती आणि समृद्धी तुम्हाला मिळो ही मी सदिच्छा व्यक्त व्यक्त करतो. तुमचं काम खूप महत्वाचं होतं माझ्यासाठी. तुम्ही माझे जीवन बदललं, अनेक जीवन बदलले, माझंही बदललं. आपलं नातं जसं आहे तसं मी ते स्वीकारतो आहे, त्या वेदनांसहित, त्या अनुभवांसहित, त्या मेमरीसहित. यांनी मला खूप काही शिकवलं आणि म्हणूनच मी आज धन्यवाद देतो. माझ्या आत्म्याच्या सर्व खोल स्तरातून मनापासून मी धन्यवाद देतो आणि तुम्हाला माफ करतो सर्व गोष्टींसाठी. पूर्णपणे स्वतःलाही मुक्त करतो आणि तुम्हालाही मुक्त करतो. कुठलाच राग किंवा इथले ईर्ष्या वगैरे असं काहीच मनात ठेवत नाही. Okay, take a deep breath, खोल श्वास आत घ्या, रिलीज करा. ज्या काही भावना आतापर्यंत तुम्ही होल्ड केल्या होत्या नकारात्मक ना, ते सर्व रिलीज करा. ते राग, द्वेष, चिंता, काळजी, ते मेमरी, ते ह्युमिलेशन जे काय धरून ठेवलं असेल ते रिलीज करा पूर्णपणे. आणि हा संवाद अनेक वेळा करा. ओके, पुढची आपली ही आहे E F T tapping. चला आपण E F T tapping म्हणजे आपल्या शरीराच्या काही बिंदूंवर टॅप करणार आहोत. ही आपली जी प्रोसेस आहे ही एक सायंटिफिक प्रोसेस आहे आणि ह्यातून आपण आपल्या शरीरात असलेले सर्व जे ब्लॉकेज असतात एनर्जीचे ते सर्व रिलीज करत असतो. ओके, हे करण्यासाठी जिथं जिथं मी टॅप करेल तिथं तुम्ही टॅप करायचं आहे आणि जे जे मी म्हणेल ते तुम्ही रिपीट करायचं. इथून सुरुवात करूया. जरी मी माझा मार्गदर्शक, शिक्षक किंवा प्रशिक्षकांकडून मला निराशा, दुःख अनेक वेळा मी अनुभवले आहे, तेव्हा मी ते समजून घेतलं नाही, त्यांच्याबद्दल राग धरला, तरीही मी स्वतःला आहे तसं स्वीकार करत आहे. स्वतःवर मी प्रेम करत आहे, त्यांना मी माफ करत आहे, स्वतःलाही पूर्णपणे माफ करत आहे या सर्व गोष्टींसाठी. जरी माझा एक भाग अजूनही तो विद्यार्थी आहे जो अदृश्य आहे, म्हणजे ज्याला कोणी रेकग्नाइज केलं नाही, ज्याच्यावर टीका झाली, ज्याचा अपमान झाला आणि त्या जखमांना घेऊन मी आजपर्यंत फिरत होतो, तरीही मी स्वतःला आहे तसं स्वीकार करत आहे, स्वतःवर प्रेम करत आहे, स्वतःला माफ करत आहे आणि माझ्या शिक्षकांना मनापासून माफ करत आहे त्या सर्व गोष्टींसाठी. जरी मी माझ्या हृदयाभोवती अनेक भिंती उभ्या केल्या स्वतःच आणि मी त्या नात्यांनी दिलेल्या वेदनेपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी स्वतःलाच गायब करायचो, झाकून ठेवायचो, कधी खोलवर असं ओपनली जायचो नाही, तरीही मी स्वतःला आहे तसा स्वीकार करत आहे, स्वतःवर मनापासून प्रेम करत आहे आणि त्या सर्वांना स्वतःला पण मनापासून मी माफ करत आहे आणि प्रत्येकाला जे कोणी यात इन्व्हॉल्व्ह होते त्या सर्वांना मी मनापासून माफ करत आहे. ओके, दोन बोटं. जी काही निराशा, राग शिक्षकांप्रती, प्रशिक्षकांप्रती किंवा कोणाच्याही प्रती मी धरून ठेवला होता तो आता मी रिलीज करते. जे काही दुःख मी धरून ठेवलं होतं इतरांसमोर, म्हणजे इतरांच्या समोर टीकेचं, अपमानाचं, ते सर्व दुःख मी आज रिलीज करत आहे. वर्षानुवर्षे जो काही राग, चिडचिड आणि इरिटेशन मी धरून ठेवलं होतं ते सर्व मी आज या ठिकाणी रिलीज करत आहे.
जे काही मी हेवीनेस किंवा जे काही बर्डन मी कॅरी केलं होतं अननेसेसरी, ते सर्व बर्डन मी आज रिलीज करत आहे. त्या अननेसेसरी रिस्पॉन्सिबिलिटी ज्या कुठे मी कॅरी केल्या असतील त्या रिलीज करत आहे. मी पुरेसा नाही, हुशार नाही, प्रतिभावान नाही किंवा योग्य नाही असे जे काही लिमिटिंग बिलीफ मी आजपर्यंत ठेवले होते ते सर्व बिलीफ मी रिलीज करत आहे. जी काही उदासीनता मी माझ्यामध्ये धरून ठेवली होती माझ्या संघर्षांच्या प्रती किंवा माझ्या त्रास वेदनांच्या प्रती, ती सर्व मी आज रिलीज करत आहे. जे काही मी माझ्याकडे अननेसेसरी निगेटिव्ह गोष्टी मनावर घेऊन कॅरी करत होतो त्या सर्व निगेटिव्ह गोष्टी किंवा त्या मेमरी, त्या आठवणी मी आज रिलीज करत आहे. मी जे काही अनुभवतो किंवा जे काही अपराध भाव किंवा इतर परिपूर्ण नसल्याची खंत असे जे काही असतील ते रिग्रेट मी आज रिलीज करतो. मी अजूनही शब्दांपासून घेऊन जे काही लाज, लज्जा किंवा इतर रिग्रेट किंवा शेम कॅरी करत होतो ते सर्व मी आज रिलीज करत आहे. मी माझी जे काही स्वप्न रोखून ठेवली, डाऊट स्वतःवर आला, ते कन्फ्युजन आणि डाऊट्स माझ्या बाबतीतले ते सर्व रिलीज करत आहे. मी जो काही इतका गोंधळला होतो की मी इतरांच्या मान्यतेवरच डिपेंड होतो, ते सर्व मान्यता मी आज रिलीज करत आहे, सोडून देत आहे, सोडत आहे. एकाकीपणाची भीती की आणि मला ही भीती होती की मला असा कोणी गुरु किंवा मार्गदर्शक भेटला नाही की जो मला समजून घेईल, तर ती खंत सुद्धा मी रिलीज करत आहे. तर लोनलीनेस मी रिलीज करत आहे. नवीन शिक्षक, नवीन मार्गदर्शक, नवीन प्रशिक्षक यांच्यावर विश्वास ठेवण्याची जी भीती मला होती ती सर्व भीती, त्या सर्व जखमा जखमा माझ्या जुन्या, त्या सर्व मी आज रिलीज करत आहे. आणि सर्व वेदना माझ्या वर्षानुवर्षाच्या सर्व निगेटिव्ह इमोशन्स, त्या जे काही मी कॅरी केल्या होत्या मनामध्ये, जे काही ओझं होतं ते सर्व मी आज या क्षणापासून रिलीज करत आहे. रिलीज करा ते पूर्ण. एकदा आपण परत टॅपिंग करूया. जे काही राग मी आजपर्यंत जे काही उरले सुरलेले राहिलेला जो काही राग आहे तो रिलीज करत आहे. जे काही खंत मनात होती ती रिलीज करत आहे. पिढ्यानपिढ्यांचे जे काही पॅटर्न्स मी आजपर्यंत कॅरी केले होते माझ्या गुरूंबद्दल, शिक्षकांबद्दल, प्रशिक्षकांबद्दल निगेटिव्ह, ते सर्व पॅटर्न्स मी आता रिलीज करत आहे. मी स्वतःला पूर्णपणे माफ करत आहे, आहे तसं स्वतःला स्वीकार करत आहे. टीचर, कोचेस यांना स्वीकार करत आहे आणि आम्हा दोघांनाही पूर्णपणे मनापासून माफ करत आहे, मुक्त करत आहे. Take a deep breath. श्वास आत घ्या, सोडताना सर्व प्रकारची निगेटिव्हिटी सोडून द्या. या दोघं टेक्निक खूप पॉवरफुल आहे. ह्याला तुम्हाला सर्वोत्तम परिणाम पाहिजे असेल तर अनेक वेळा हे तुम्ही रिपीट करायचे, दिवसातून ॲटलीस्ट दोन वेळा करा आणि मग बघा कुठल्याही प्रकारचा राग किंवा इतर निगेटिव्हिटी तुम्ही इथून पुढे राहणार नाही. तुम्ही ते सर्व रिलीज करू शकाल, ते लाईट तुम्ही फील कराल, तो आनंद, ते पीस, ती शांती तुम्ही अनुभवू शकाल या दोघं गोष्टींनी. पण ह्याच्यासाठी तुम्हाला रेग्युलरली, कन्सिस्टंटली काही दिवस प्रॅक्टिस करावी लागेल, मल्टिपल वेळा करावी लागेल. आणि I am sure की ऑलरेडी तुम्हाला काही लोकांना आता बरं वाटत असेल. ओके, आता आपला नेक्स्ट सेगमेंट आहे सबकॉन्शियस माइंडला प्रोग्राम करणारी ऍक्टिव्हिटी, जे आपण एव्हरीडे वन ऍक्टिव्हिटी ती करतो. आज आपण काहीतरी खूप छान करणार आहोत. एक लहान पण अतिशय शक्तिशाली व्यायाम आपण करणार आहे. आणि त्याची पहिली जी स्टेप आहे ती आहे स्वतः स्वचिंतन.
आणि हे तीन प्रश्न मी तुम्हाला देतो, ते तीन प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा आणि त्याची उत्तरं लिहून काढा आणि खूप खोल आहेत, शांततापूर्वक त्याचा विचार करा. पहिलं एक, माझ्याबद्दल एक असा कोणता विश्वास, कोणता ग्रह, कोणती समजूत आहे की जो शिक्षक, मार्गदर्शक किंवा प्रशिक्षकाकडून माझ्यात आला, तो मी जगतोय. जसं की मी फारसा हुशार नाही, क्रिएटिव्ह नाही, कॅपेबल नाही, असे कुठलाही विचार जर तुम्ही लहानपणी ऐकला असेल आणि तो धरून ठेवला असेल तर ते तसे शोधा, लिहून काढा. जर ती व्यक्ती आज मला पाहू शकली असती, माझे शिक्षक वगैरे, सक्षम, लवचिक किंवा जे काही बनलेलं आहे ते, तर त्यांना काय वाटलं असतं, लिहून काढा. एक अशी काय गोष्ट मी करू शकतो की जे हे सिद्ध करेल की ते चुकीचे होते, माझे शिक्षक, प्रशिक्षक, गुरु जे काय सांगत होते किंवा मला त्यावेळेला जे समजत होते ते चुकीचे, असे काय असेल ते लिहून काढा. आणि आता पुढची जी स्टेप आहे ती कृती, स्टेप टू. तर तुम्ही पुढच्या चोवीस तासांसाठी एक पत्र लिहून काढा. म्हणजे ते पत्र तुम्ही पाठवणार नाही, पण ते तुम्ही लिहून काढायचं आहे. ते एक कागद घ्या, पेन घ्या, त्यावर तुम्ही तुमच्या शिक्षक, प्रशिक्षक, कोच, टीचर, मेंटर जो कोणी असतील गुरु, त्यांना एक पत्र लिहा आणि त्या, त्या पत्रामध्ये तुमचं जे काही सकारात्मक किंवा नकारात्मक तुम्हाला वाटतं ते सर्व लिहून काढा. राग, कृतज्ञता, गोंधळ, अँगर किंवा काही अपोलोजाईज करायचे असेल, माफी मागायची असेल, ती पूर्ण पूर्ण मन खाली करा, लिहून काढा जे वाटतं ते. आणि हे सर्व लिहिल्यानंतर तुम्हाला अतिशय लाईट फील होणार, मुक्त फील होणार. तो जो कागद असेल लिहिलेला तो एकदा स्वतः मोठ्याने वाचा आणि मग वाचल्यानंतर तुम्ही त्याला जाळून टाकू शकता आणि बघा तुम्हाला काय फील होतं. नक्की करा. चला आता एक स्टोरी. एकदा एक तरुण ज्या त्याला गुरुवर खूप राग होता त्याच्या, कारण त्याचे गुरु खूप कडक होते आणि हे साधू होते, प्रॅक्टिस करायचे साधू ते. त्या तो जो साधू होता त्याचे जे कडक गुरु होते, एक दिवशी ना तो जो साधू होता प्रॅक्टिस करून करून शिक्षकांनी त्याला म्हणजे असं घडवलं की मोठ्यापणी तो एक खूप चांगला प्रशिक्षक नावाजलेला साधू बनला, एकदम एनलाइटन, शांत, पीस. त्याला कुणीतरी विचारलं की तुम्ही ह्याचं क्रेडिट कोणाला देता? तर म्हणले ह्याचं क्रेडिट मी त्या शिक्षकाला देतो की ज्याने मला घडवलं, ज्याने माझ्यावर रागवला, मला वेळ प्रसंगी मार दिला, मला शिस्त लावण्यासाठी खूप त्रास दिला, पण त्याच्या त्या त्रासानेच आज मी घडलो. ते तुमचे कठीण शिक्षक हे तुम्हाला मोडण्यासाठी नव्हते, तर तुम्हाला घडवण्यासाठी होते. कारण जो दगड छिन्नी आणि हातोडी याचा वार सहन नाही करू शकत, त्याची कधी मूर्ती नाही बनवली जाऊ शकत. Think twice. Okay, तर जे काही आता तुम्ही जे नाही किंवा जे त्यांनी तुम्हाला सांगितलं, तुम्ही जे आहात तुम्ही आता ते निवडत आहात आणि ती जी जुनी तुमची धारणा होती, जुने विचार होते, जुने अनुभव होते, ते आता तुम्ही सोडत आहात आणि एक वेगळ्या अँगलने या दृष्टीकडे बघत आहात. म्हणून तुम्ही स्वतःलाही मुक्त केलंय आणि त्यांनाही मुक्त केलंय. आणि जर मित्रांनो या प्रॅक्टिसने जर तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल, तुम्हाला आतून थोडंसं लाईट वाटत असेल, पीसफुल वाटत असेल, चांगलं वाटत असेल, तर नक्की कमेंटमध्ये लिहा. मला जाणून घ्यायचं आहे की हे प्रॅक्टिस नंतर तुम्हाला कसं फील होत आहे, काय वाटतंय.
तुम्ही तिथे जाऊन डिक्लेअर करू शकता जर तुम्हाला काही डिक्लेअर करायचं असेल की आज मी या क्षणापासून या गोष्टी मी रिलीज करते माझ्या शिक्षकांप्रती, कोचप्रती, मेंटरप्रती, गुरुप्रती, जे काय असेल. तुम्ही माझ्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा. तिथे एक इमोशनल फ्रीडम नावाचं बुक तुम्हाला मिळेल, इमोशनल क्लॅरिटी नावाचं. त्यामध्ये तुम्हाला अनेक टेक्निक्स अशा मिळतील की जे तुम्ही तुमच्या इमोशनला चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल. फ्रीमध्ये वन अँड वन सेशन पण आहे, बुक करून तुम्ही ते माझं मार्गदर्शन हवं असेल डीपमध्ये कस्टमाइज मार्गदर्शन तेही तुम्हाला मिळून जाईल. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण की तुम्हाला तिथं फ्रीमध्ये अनेक कोर्सेस आहेत, असे व्हिडिओज आहेत की जिथं तुम्हाला Ho'oponopono, E F टीचे अनेक लाईफ एरियाचं healing फ्रीमध्ये मिळणार आहे. असे ऑडिओ बुक्स आहेत की जे एकवीस दिवसामध्ये लाईफ चेंज करणाऱ्या काही प्रोसेस तिथे एक्सप्लेन केल्या आहेत त्या पुस्तकांमध्ये. ते पुस्तकं नक्की बघा, ऐका, त्याच्यावर ऍक्ट करा, एकवीस दिवस प्रॅक्टिस करून बघा. या व्यतिरिक्त अनेक कोर्सेस आहेत की जे फ्री आहेत, ते फ्री कोर्सेस तुम्ही जाऊन त्यातले अफर्मेशन कशा लिहायच्या, जॉब सर्चिंगचे पॉडकास्ट आहेत, अनेक गोष्टीचं मार्गदर्शन आहे, जावा त्याचे बेनिफिट घ्या तिथं. माझी कम्युनिटी पण जॉईन करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये तुम्हाला लिंक भेटेल. त्या कम्युनिटीत जर आला तर रोज रात्री आठ वाजता आम्ही सबकॉन्शियस प्रोग्रामिंग करतो फ्रीमध्ये आमच्या ग्रुपसाठी, माझ्या कम्युनिटी मेंबरसाठी ते आहे लाईव्ह सेशन, त्यांना फ्री healing चे पण चान्स मिळतात. तर तुम्ही जर कम्युनिटी जॉईन केली तर त्याचा फायदा तुम्हाला नक्की होऊ शकतो. तर जावा, कम्युनिटी जॉईन करा आणि काही मार्गदर्शन हवं असेल तर मला कनेक्ट करा आणि मार्गदर्शन घ्या. अनेक माझे लोक चांगल्या प्रकारचे रिस्पॉन्स मला देत आहेत त्या सर्व गोष्टींसाठी, म्हणजे जे काय आम्ही healing करतो त्याचा खूप छान रिस्पॉन्स येतोय, हे तुम्ही प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकता. उद्या एकोणीसावा दिवस आहे आणि आपण त्यावेळेला तुमचं जे नातं आहे समाज आणि कम्युनिटी याच्याशी असलेलं नातं हील करणार आहोत. त्यामुळे हे खूप मोठं असणार. अनेक लोक अनेक वर्षभराचे हेवी बर्डन घेऊन फिरत असतात या बाबतीत, तो ह्याच्यात मी फिट होईल की नाही, लोक काय म्हणतील, काय विचार करतील, अशा अनेक भीती घेऊन फिरत असतात. ते सर्व आपण उद्या मुक्त करणार आहे, तो उद्या मिस करू नका. आणि जे काही तुम्हाला आता या प्रॅक्टिसने वाटलं ते नक्की कमेंटमध्ये लिहा, जाऊन चॅनल सबस्क्राईब करा, कम्युनिटी जॉईन करा आणि त्या सर्व गोष्टी ज्या फ्री आहेत तुमच्यासाठी त्याचा उपयोग नक्की घ्या. धन्यवाद की तुम्ही माझ्या व्हिडिओजला चांगले रिस्पॉन्स देतात, चांगल्या कमेंट्स लिहितात आणि माझे ऑडिओ बुक्सला चांगला रिस्पॉन्स मिळत आहे, माझ्या कोर्सेसला खूपच छान रिस्पॉन्स मिळत आहे. त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे तुम्हा सर्वांचा की तुम्ही एवढ्या चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात म्हणून. Thank you very much की मला तुम्ही हील करायला मदत करत आहात, तुम्हाला हील करून करण्याची संधी मला देतात म्हणून तुमचा खूप खूप आभारी आहे. Thank you.